हां, बोला की.
सर्वांना जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर प्रदर्शित होत असलेला सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, राज्याने बघितलं नाही, जगाने बघितलं, पण जरांगे पाटलांचा संघर्ष आम्हाला चित्रपटाच्या माध्यमातून राज्याला दाखवायचा आहे आणि तो सिनेमा एवढा सुंदर केला आहे. येणाऱ्या 21 जून 2024ला राज्यभर रिलीज होतोय. या सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही आज साताऱ्यामध्ये आलो. खूप छान वाटते. साताऱ्यातले बांधव, समाजातले बांधव असतील, आमचे निंबाळकर साहेब असतील, सहकारी असतील, सगळे भेटले, त्यांनी आमचं स्वागत केलं आणि जेवढं जरांगे पाटलांवरती त्यांनी प्रेम केलं तेवढंच त्यांनी प्रेम त्यांच्या चित्रपटावरती, त्यांच्या टीमवरती दाखवले. त्याच्यामुळे मी आशा करतो की सातारकर ह्या सिनेमाला बघतील.
आणि हे सर्व आपण महाराजांच्या चरणी आशीर्वाद घेऊन या ठिकाणी चालू करणार आहे. तर या ठिकाणी कसं वाटतंय की बाबा हा रिलीज करताना किंवा हा कुठं रिलीज झाला आणि कशावरती आधारित हा चित्रपट आहे?
सिनेमा आधारित आहे मनोज जरांगे पाटलांवरती, कारण समाजामध्ये आपण पाहतो की प्रत्येक माणूस स्वतःसाठी संघर्ष करतो, पण समाजात असा एक माणूस राहतोय की स्वतःचं घर जाळून समाजासाठी संघर्ष करणारा माणूस जरांगे पाटील आणि हा सिनेमा ह्यांच्यावरती आहे. त्याच्यामुळे मला खात्री की मराठा समाज ह्या सिनेमाचं आत्तापर्यंत ना भूतो ना भविष्य कोणी रेकॉर्ड तोडणार नाही अशा पद्धतीने ह्या सिनेमाचा रेकॉर्ड करून ठेवतील, मी अशी आशा करतो. आणि येणाऱ्या 21 जून 2024ला हा सिनेमा राज्यभर प्रदर्शित होतोय, साताऱ्यातही लागेल. मला सातारकरांना सांगायचं आहे आणि सगळ्या जाती धर्मातले लोक ह्या सिनेमाला बघतील, मला अशी आपल्या माध्यमातून सांगायचं आहे, कारण हा सिनेमा जरांगे पाटलांवरती आहे आणि जरांगे पाटील आपण पाहतो की ते कोणत्या जातीचा द्वेष करत नाहीत. मराठा समाज या सिनेमाला बघेल, पण इतर जाती धर्मातल्या लोकांनी पण बघावं, कारण हा सिनेमा एवढंच सांगतो की तुम्ही संघर्ष कसा करावा आणि संघर्ष करायचा असेल तर जरांगे पाटलांसारखा करावा, तुम्ही यशाची गवासणी घातल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
अतिशय सुंदर असं या ठिकाणी यांनी मोलाचं दोन शब्द आपल्या यूट्यूब चॅनलवरती बोलले आणि हे सर्व दाखवलं जाते आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. अतिशय सुंदर असं हे दृश्य आणि याच ठिकाणी थांबतो. खूप गरम या ठिकाणी भासतेत पाय आपले. अनवाणी आहे. आपण महाराजांच्या या ठिकाणी रिलीज होतोय म्हणजे आशीर्वाद घेऊन आणि प्रत्येक या ठिकाणी.
हो हो, घेणार आहे, पूर्ण येतो. हो, जरा मधनं मागं सरा, मधनं मागं सरा.
मी सांगितलं काढा.
जा, जा.
हो, या लवकर पडले. हो, या लवकर मध्ये, चला पटापटा.
चला, बाईट द्या आता. मीडिया पत्रकार.
या की जरा. हो, तुम्ही इकडे चला. त्यांना त्यांना घ्या.
हो, या इकडे चला.
मोबाईल आहे त्यांचा, 2 मिनिटं घ्या फक्त आता. चला. हा, हे घ्या.
सर्व यूट्यूब चॅनलवाले वगैरे या ठिकाणी आहेत, आलेले आहेत. आपण बघतोया टाइम नाव मराठी या ठिकाणी आता यूट्यूबला त्यांच्या असणाऱ्या चॅनलला माहिती घेते. आणि ही आहे गाडी, आपण पाहतोया.